पहिले आम्ही म्हणजे मुलं मुलंच मिळून आगरकर प्रमुखाला निवेदन दिलं होतं, पण त्यांनी काही तेवढा लक्ष नाही दिला. त्याच्यानंतर आम्ही सोशल मीडियाचा सहारा घेतला. माननीय चांदे यां चांदेजी यांनी आमच्या बसस्टॉपवर, निलजगावच्या बसस्टॉपवर येऊन सकाळी त्यांनी व्हिडिओ बनविला.
ब्रम्हपुरी तालुक्यातील ग्रामीण भागातून शेकडो विद्यार्थी ब्रम्हपुरी येथे शिक्षण घेण्यासाठी जात असतात. गडचिरोली विभागाअंतर्गत येत असलेल्या ब्रम्हपुरी आगराला बसची कमतरता असल्यामुळे शालेय विद्यार्थ्यांना वेळेवर बस उपलब्ध होत नव्हती. त्यावर मी सन दोन हजार सप्टेंबर तेवीसमध्ये व्हिडिओ बनवला होता.
मी निलजवरून ब्रह्मपुरीला अपडाऊन करते आहे, पण आमची स्कूल बस काही बरोबर येत नाही, म्हणून आमचा पहिला पिरियड मिस होत आहे.
आम्हाला शैक्षणिक नुकसान होऊन राहिलं आणि आमचा मनस्ताप मुलांचा वाढून राहिला.
जायला पण प्रॉब्लेम, यायला पण प्रॉब्लेम आहे का?
जाण्यासाठी सर प्रॉब्लेम आहेत आणि यासाठी पुन्हा प्रॉब्लेम आहे, कारण याच्या बसस्टॉपवर ब्रम्हपुरी शिवाजी चौकामध्ये बसस्टॉपच्या ठिकाणी जे महिला विद्यार्थी महिला आहेत त्यांना सरकारने पन्नास टक्के सूट दिल्यामुळे त्यांची गर्दी भरमसाठ होऊन विद्यार्थ्यांना बसण्यासाठी जागा नाही.
पंचवीस तीस किलोमीटर अंतरावरून विद्यार्थी ब्रह्मपुरीला शिक्षणासाठी येत असतात, परंतु बसेस कमी असल्यामुळे विद्यार्थ्यांना नाहकच त्रास सहन करावा लागत होता. वेळ प्रसंगी त्यांचे शाळा कॉलेजही ला बंक मारावा लागत होत्या. अशीच मी एक व्हिडिओ सामाजिक माध्यमाच्या माध्यमातून मला वाटते कृपालजी चहांदे यांनी टाकलेली होती आणि त्या विद्यार्थ्यांची मी दशा आणि त्यांचे मनोगत जेव्हा मी ऐकलं तेव्हा मला असं वाटलं की आपण एक विद्यार्थ्यासाठी तरी काहीतरी प्रयत्न करावा, म्हणून मी नंतर त्यांची त्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रेरणा घेऊन म्हणा किंवा त्या विद्यार्थ्यांची समस्या लक्षात घेऊन म्हणा, मी अनेक विद्यार्थी आणि त्या काळामध्ये दोन हजार तेवीसला मी ब्रह्मपुरी आगार येथे प्रवासी अध्यक्ष म्हणून मी कार्यरत होतो.
आम्ही निवेदन देऊन सुद्धा आमच्या निवेदनाला यश आलेला नाही.
त्या त्यामुळे आम्ही Krupakar Chahande साहेब यांना आम्ही फोन केला आणि आमची अडचण त्यांच्यासमोर मांडली, विद्यार्थ्यांची अडचण त्यांच्यासमोर मांडली. त्यांनी आमच्या बाजूने विचार केला. त्यानंतर ते स्वतः आमच्या बसस्टॉपवर येऊन दोन तीन ठिकाणी त्यांनी क्लिप घेतला. त्यानंतर तो स्वतः व्हिडिओ बनवून त्यांनी सोशल मीडियावर प्रसारित केला. त्यानंतर काही कालावधीनंतर बसेस पाठवतो म्हटले. त्यानंतर त्यांनी काही ब बसेस पाठविले नाही. नंतर पुन्हा आम्ही विद्यार्थी मिळून त्यांना निवेदन दिला. पुन्हा एकदा विद्यार्थी सोबत घेऊन निवेदन दिला. त्यानंतर आम्ही आमदार माजी आमदार अतुलजी देशकर माजी आमदार यां यांनासुद्धा आम्ही निवेदन दिला. प्रशांत डांगे यांनासुद्धा आम्ही निवेदन दिला. त्यानंतर काही त्यांनी सांगितले की काही कालावधीनंतर ते बसेस येणार आणि आता ते बसेस आम्हाला जव जवळपास एक एक दीड वर्षानंतर आम्हाला त्याचा फळ मिळालेला आहे आणि आता ते बसेस आमच्या आगार प्रमुखाला पाच बसेस उपलब्ध करून दिले.
शालेय विद्यार्थ्यांना त्यांच्या वेळेवर बस उपलब्ध करून देण्यासाठी विद्यार्थ्यांना घेऊन आगर प्रमुख झाडेसाहेब तसेच प्रवासी अध्यक्ष पत्रकार सामाजिक कार्यकर्ते प्रशांतजी डांगे व माजी आमदार देसकर साहेब यांना निवेदन देण्यात आले. पत्रकार बंधूंनी दिलेल्या निवेदनाच्या बातम्या वृत्तपत्रात प्रकाशित केल्या. ब्रम्हपुरी आग्राचे प्रवासी अध्यक्ष डांगे यांनी पाठपुरावा करीत राहिले आणि आपल्या स्तरावरून माननीय परिवहन मंत्री यांनासुद्धा निवेदन देण्यात आले. त्यानंतर एक दीड वर्षानंतर ब्रम्हपुरी आग्राला सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसला पाच नवीन बसेस मिळाल्या.
पहिले आम्ही म्हणजे मुलं मुलंच मिळून आगरकर प्रमुखाला निवेदन दिलं होतं, पण त्यांनी काही तेवढा लक्ष नाही दिला. त्याच्यानंतर आम्ही सोशल मीडियाचा सहारा घेतला. माननीय चांदे यां चांदेजी यांनी आमच्या बसस्टॉपवर, निलजगावच्या बसस्टॉपवर येऊन सकाळी त्यांनी व्हिडिओ बनविला. त्यानंतर तो व्हिडिओ आम्ही सोशल मीडियावर टाकीला. त्यानंतर काही दिवसांनी पुन्हा त्यांच्या सहाय्याने त्यांच्यासोबत जाऊन आगरकर प्रमुखाला व्हिडिओ पत्र दिला, निवेदन केला. त्यानंतर काही कालाविध कालावधीने माननीय परिवहन मंत्री मंत्र्यांजीने आम्हाला पाच बसे उपलब्ध करून दिली. मी त्यांचे धन्यवाद मानते आणि माननीय चंद्रगुप्त चांदेजी यांचे पण खूप आभार मानते. आता मी तर फायनलला आहे, माझ्या नंतर जे ॲडमिशन करतील त्यांना खूप फायदा झाला आणि प्रवाशांना पण झाला, कारण की बसांची खूप अडचण होती.
आणि त्या काळामध्ये दोन हजार तेवीसला मी ब्रम्हपुरी आगार येथे प्रवासी अध्यक्ष म्हणून मी कार्यरत होतो. त्यामुळे अनेक विद्यार्थी माझ्याकडे यायचे आणि त्यांना घेऊन मी त्यांच्या त्यावेळेस तत्कालीन असलेले झोडे साहेब होते, नितीन झोडे साहेब आगार व्यवस्थापक होते, त्यांच्याकडे जाऊन मी विद्यार्थ्यांच्या सोबत त्यांना निवेदन सुद्धा दिलेलं, अनेक बसेस सुरू करण्यासाठी मी विनंती करण्याचे निवेदन सुद्धा त्यांना दिले. त्यांनी मान्य करून काही बसेस सुरू पण केल्या होत्या. पण ब्रम्हपुरी आगार आणि ब्रम्हपुरी शहर एवढं नावाजलेलं असताना सुद्धा अनेक वर्षापासून ब्रह्मपुरीमध्ये बसेसच उपलब्ध नव्हत्या. त्याच्यामुळे लांब पल्ल्याच्या गाड्या सुरू करण्यापासूनचे निवेदनं मी व्यवस्थापक असतील, मंत्री त्या तत्कालीन त्या काळातले मंत्री असतील किंवा आगार व्यवस्थापक असतील, यांना सगळ्यांना मी पत्रव्यवहार केलेला आहे. आणि हा आजचाच काही माझा पाठपुरावा नाही आहे की ब्रम्हपुरी आगाराला नवीन बसेस मिळावे म्हणून मी दोन हजार तेवीसलाच आपल्या चंद्रपूर जिल्ह्याचे त्यावेळेचे पालकमंत्री आणि सांस्कृतिक कार्य मत्स्य व्यवसाय मंत्री म्हणून आदरणीय सुधीर मुनगंटीवार साहेब होते, त्यांना सुद्धा मी पत्रव्यवहार केला की साहेब, आमचं ब्रम्हपुरी हे शैक्षणिक नगरी आहे आणि इथून अनेक लोक नागपूरपासून इकडे गडचिरोली असेल चंद्रपूरपासून येणे जाणं करतात, त्यांना बसेस उपलब्ध करून द्यावे, यासाठी मी त्यावेळेस तेव्हापासून मी मागणी केलेली आहे. आणि मग तिथेच थांबलो नाही तर पुन्हा एकदा नव्याने नवीन सरकार प्रस्थापित झालं आणि नंतर काही महिन्यानंतर म्हणा किंवा एक वर्षानंतर पुन्हा या कामाला मी लागलो की ब्रम्हपुरी आगाराला बसेस मिळावं म्हणून मी त्यावेळेस मला वाटते एकोणीस मार्च दोन हजार पंचवीसला मंत्री आदरणीय सरदेसाई साहेब, व्यवस्थापक मुंबई, आपले उपाध्यक्ष व्यवस्थापक संचालक परिवहन मंडळ महाराष्ट्र शासन यांना सुद्धा मी मेलद्वारे पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यांच्याकडून सुद्धा मला ईमेलची पोच पावती सुद्धा आलेली आहे की बा तुमची मागणी आहे, आम्ही आमच्या कार्यालयापर्यंत आणि मंत्रालयापर्यंत पोहोचवू. आणि त्याच्यानंतर लगेचच काही दिवसामध्ये ब्रम्हपुरी आगाराला पाच बसेस मिळाल्या. मी दहाची मागणी केलेली होती, त्यापैकी पाच मिळालेल्या आहेत, पाच पुन्हा मिळणार आहेत. मी एका छोट्याशा सामान्य कार्यकर्त्याची मागणीचा विचार शासनाने केला, संबंधित विभागाने केला, त्यामुळे मी शासनाचे आणि संबंधित विभागाचे आणि मंत्र्याचे मी खूप मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की अनेक वर्षापासून ब्रम्हपुरी आगाराला ज्या बसेसची तुटवडा होता तो तुम्ही पाच बसेस मिळवून देऊन एक आमची काय म्हणतात त्याला अडचण होती, प्रवाशांची जी अडचण होती ते दूर करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मी पुनश्च एकदा आगार व्यवस्थापक असतील, माननीय मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील आणि शासनाचे सर्व कर्मचारी आणि व्यवस्थापक मंडळांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
विद्यार्थ्यांची व प्रवाशाची अडचण लक्षात घेता आगार प्रमुख साहेब, परिवहन मंत्री साहेब, सामाजिक कार्यकर्ते तसेच पत्रकार प्रशांतजी डांगे साहेब तसेच माजी आमदार देसकर साहेब व ज्यांनी ज्या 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 पत्रकारांनी ही बातमी प्रकाशित केली या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो.